रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत मंत्री भरत गोगावले यांनी मोठं वक्तव्य केलंय. झेंडा फडकवण्याचा मान मिळाला असून पालकमंत्रीपदही नक्की मिळेल असं म्हणत भरत गोगावले पालकमंत्रीपदाबाबत आशावादी असल्याचं दिसून आलंय. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यात ध्वजारोहणाचा मान मिळाल्यानंतर त्यांनी हे वक्तव्य केलं. शिंदेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये या वक्तव्यानंतर भरत गोगावले यांना पालकमंत्री करण्याची मागणी जोर धरतीये. दरम्यान रायगडच्या पालकमंत्रीपदावर अंतिम निर्णय मुख्यमंत्री आणि पक्षश्रेष्ठी घेणार असले तरी भरत गोगावले यांच्या या वक्तव्यानं राजकीय चर्चांना नवी धार मिळाली आहे. आता येत्या काळात रायगडच्या पालकमंत्रीपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
आता झेंडावंदनचा मान मिळाला आहे, पुढे पालकमंत्र्याचा पण मिळू शकतो. आम्ही सबुरी का फल मीठा घेने वाले आदमी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे की आम्ही घाई करत नाही आहे आणि घाई न करण्यामुळेच आम्ही हळूहळू पुढं जातोय. त्यामुळे जे काही आमची सगळ्यांची कार्यकर्त्यांची रायगडवासियांची इच्छा होती की एक ना एक दिवस भरत शेठला हा रायगड जिल्ह्याच्या झेंडावंदनाचा मान मिळावा, तो यावेळेला आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis आणि आदरणीय उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी तो करून दिलेला.